मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते आणि बनसोडे घराण्याची आन बान शान माझे काका श्री शंकर अंकुश बनसोडे त्यांनी आज इथे कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवली, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. जॉबवर कितीही लोड असला तरी आठवणीने वीक ऑफ घेतो, पण मला माहीतच नाही बाबासाहेबांनी माझ्यासाठी काय केलंय. आज अशा महामानवाची जयंती आहे. भारतातील प्रत्येक महिलांसाठी हिंदू कोड बिल लिहून त्यांचा उद्धार करणारे महापुरुषाची आज जयंती आहे. एका गरीब घरातील आदिवासी मुलगी झोपडीतून शिकून राष्ट्रपती पदापर्यंत गेली, अशा महिलांसाठी कायदे मंत्री पदाचा राजीनामा देणाऱ्या बाप माणसाची आज जयंती आहे, ज्यांनी जन्मापासून जातीभेद सहन करून तोंडातून कितीही तिरस्कार किंवा बदल्याची भावना न दाखवता संविधानातही न्याय हक्कात भेदभाव न करणाऱ्या एका तत्ववादी महान व्यक्तीची आज जयंती आहे. मित्रांनो, मी माझा पूर्ण जन्म ह्या महापुरुषाबद्दल बोलले तरीही कमी पडणार आहे. तसेच आज एक साधारण उदाहरण द्यायचंय मला की भारत देशामध्ये संविधान किती महत्वाचं आहे. एक मंदिर आहे, त्या मंदिरात एक पुजारी आहे. हा पुजारी त्या ट्रस्टीच्या हातात आहे, तो ट्रस्टी महाराष्ट्र सरकारच्या हातात आहे, महाराष्ट्र सरकार भारत सरकारच्या हातात आहे, भारत सरकार एका संसदेच्या अधीन आहे, संसद राष्ट्रपतीच्या हातात आहे, राष्ट्रपती पद हे घटनेच्या अधीन आहे आणि ही घटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रचना आहे. म्हणून मला त्यांचा खूप अभिमान वाटतो.
जोरदार टाळ्या होऊ दे.
ज्या समाजात जन्म घ्यायला सगळे आपलं नशीब फुटकं आहे असं समजत होते, आज त्या समाजात जन्म घ्यायला लोकांना नशीब वाटतंय. आज मात्र 75 वर्षात संविधानामुळे आपण महिला राष्ट्रपती बनवले, महिला प्रधानमंत्री बनवले, महिला लोकसभा अध्यक्ष, महिला राज्यपाल आणि महिला मुख्यमंत्री तर आपण मोजूच शकत नाही. ही भारतीय संविधानाची ताकद आहे. जिथे एक आदिवासी महिला राष्ट्रपती बनली, जिथे एक मुस्लिम APJ Abdul Kalam राष्ट्रपती बनले, तसेच जिथे एक दलित श्री AR Rahman राष्ट्रपती बनले, ही आहे संविधानाची ताकद. ह्या सुवर्ण उत्सवाच्या दिवशी मी भीम गर्जना आणि शिवगर्जना बोलून कार्यक्रमाची सुरुवात करते अशी मी विनंती करते सर्वांना.
घटनापती, तर्कशास्त्र शिल्पकार, क्रांतिकारक, क्रांती सूर्य, विश्वरत्न, बोधिसत्व, मूकनायक, भारतरत्न, युग पुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज ते कदम, आज ते कदम, आज ते कदम.
विजय असो. विजय असो.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत सशस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
श्री शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
श्री शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि माझ्या काकांना पुढील कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी नम्र विनंती करते. धन्यवाद.
Thank you.
क्या बात आहे. अप्रतिम, अप्रतिम, अतिशय सुंदर. या ताईंबद्दल आपण ताईंच्या या वक्तव्याला टाळ्या वाजवा सर्वांना, जोरात टाळ्या वाजवा.
जरा जोरदार टाळ्या होऊ दे.
वंदन गीतेने सुरुवात करीत आहोत.